रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
वृद्धेच्या अंगावरील 1.5 तोळ्याचे दागिने घेऊन पोबारा, निपाणी शहर पोलिसांचा बेफिकीरपणा, गुन्हा नोंद करण्यास टाळाटाळ. निपाणीत वृद्धेला पेन्शन जमा झाल्याचं भासवीत तब्बल 3 किलोमीटर दुचाकीवरून नेऊन लुटण्याची घटना उघडकीस आली आहे. शकुंतला विष्णू कुराडे, वय वर्ष 78, राहणार शिक्का बोर्डिंग निपाणी असं लुटल्या गेलेल्या वृद्धेचं नाव असून चोरट्यांनी सदर वृद्धेच्या अंगावरील 1.5 तोळ्याचे दागिने लंपास करून पोबारा केला आहे. ही घटना 9 रोजी घडूनही शहर पोलिसांनी सदर वृद्ध महिलेचा मुलगा 2 वेळा पोलीस ठाण्यात जाऊन गुन्हा नोंद करत असतानाही गुन्हा नोंद करून घेण्यास टाळाटाळ केली असल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली.
कुराडे या बुधवारी 9 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता जुना PB रोडला लागून साखरवाडी येथे असलेल्या फिजिओथेरपी उपचारासाठी आल्या होत्या. त्या फिजिओथेरपीनंतर आपल्या घराकडे रस्त्याने चालत जात होत्या. दरम्यान याचवेळी दबा धरून असलेल्या चोरट्याने त्यांना मंगळवार पेठ येथे गाठले. त्यांना दुचाकीवर बसवून घेतलं. तब्बल शहराबाहेर 3 किलोमीटर अंतर असलेल्या संभाजीनगर येथे निर्जन ठिकाणी नेऊन सदर वृद्धेची दिशाभूल करून 1 तोळेची बोरमाळ व अंगठी असा एकूण 1.25 लाख रुपये किमतीचा ऐवज लांबून चोरट्यांनी पोबारा केला. त्यानंतर वृद्ध महिलेच्या मुलग्याने पोलीस ठाण्यात जाऊन गुन्हा नोंद करण्याचा प्रयत्न केला. मात्र वरिष्ठ अधिकारी नसल्याचे सांगून 2 वेळेस जाऊनही गुन्हा नोंद करून घेतला नाही. शेवटी सदर मुलग्याने स्वतःहून त्या मार्गावरील अनेक दुकानांची CCTV उपलब्ध करून सदर भामट्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.